नवरात्रीमध्ये सर्व महिलांनी आवर्जून पाळा हे एकवीस नियम. नवरात्री हा देवी दुर्गेची उपासना करण्याचा सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळात काही सोपे आणि प्रभावी उपाय केले तर देवी आपल्यावर लवकर प्रसन्न होते आणि घरात सुखशांती व समृद्धी येते. तर जाणून घेऊया नवरात्रीमध्ये दुर्गादेवीला प्रसन्न करण्यासाठी कोणते उपाय करावेत. नंबर एक, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून घर स्वच्छ करा आणि देवीसमोर लाल फुलांचा हार अर्पण करा. नंबर दोन, नवरात्रीमध्ये दररोज देवीचे नामस्मरण आणि प्रार्थना करा. शक्य असल्यास नऊ दिवस उपवास किंवा सात्विक आहार घ्या. नंबर तीन, दररोज सकाळी स्नानानंतर देवीसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. यामुळे घरात शांती आणि सकारात्मक ऊर्जा राहते. तसंच देवीजवळ नऊ दिवस अखंड दिवा आवर्जून लावा. नंबर चार, देवीला नेहमी लाल किंवा पिवळे वस्त्र अर्पण करा. तसेच दररोज देवीला कमळाचे फूल नक्की अर्पण करा. तसेच देवीला नऊ दिवस वेगवेगळ्या फुलांची, पानांची माळी अर्पण करा. नंबर पाच, देवीला नारळ अर्पण करा. दररोज देवीसमोर घंटा वाजवा. तसेच देवीला दररोज गोडाचा नैवेद्य अर्पण करा. रात्री देवीसमोर दररोज कापूर जाळा. नंबर सहा, नवरात्रीमध्ये दररोज दुर्गा सप्तशती किंवा ललिता सहस्त्रनाम याचे पठण आवश्यक करा. दररोज सकाळ संध्याकाळी देवीची आरती करा. नंबर सात, नवरात्रीच्या उपवासाच्या काळात दररोज अकरा वेळा दुर्गा गायत्री मंत्र आवर्जून जप करा. नंबर आठ, उपवासाच्या काळात नवरात्रीमध्ये दररोज एका गरजू व्यक्तीला अन्नदान आवश्यक करा. तसेच दररोज गुळ फुटाणे किंवा हिरवा चारा गाईला द्या. नंबर नऊ, धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीमध्ये नऊ मुलींची पूजा करण्याचा नियम आहे, पण किमान तीन मुलींची पूजासुद्धा तुम्ही करू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार महाअष्टमीच्या दिवशी हा उपाय केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. नंबर दहा, अष्टमीच्या दिवशी कन्यापूजेला खास महत्त्व आहे. या दिवशी नऊ मुलींची पूजा केल्यानंतर त्यांना एक भेटवस्तू द्यावी. यामुळे दुर्गादेवी प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. नंबर बारा, नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी देवीचे वेगवेगळे रूप पूजले जाते, त्यानुसार पूजा करतात. तसेच रात्री जागरण करून देवीचे भजन, कीर्तन किंवा स्तोत्र पठण करतात. तसेच देवीला दररोज धूप दीप लावून आणि सुगंधी फुलांनी देवीची पूजा करावी. नंबर तेरा, घरात सुखशांती टिकून ठेवण्यासाठी अष्टमीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ नऊ दिवे लावावे आणि प्रदक्षिणा घालावी. यामुळे घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. नंबर चौदा, नवरात्रीचे उपवास करणाऱ्या भाविकांनी नऊ दिवस बिछाण्यावर झोपणे टाळावे. तुम्हाला श्रद्धा भक्तिभावाने हे व्रत करायचे असेल तर नवरात्रीच्या काळात जमिनीवरच झोपावे. तसेच नवरात्रीमध्ये कोणत्याही महिलेचा अनादर करू नये. मग ती आई असो, बहीण, पत्नी किंवा इतर कोणतीही महिला असो, सर्व स्त्रियांशी आदराने वागावे आणि त्यांच्याशी बोलताना कटू शब्दाचा वापर करू नये.
नंबर पंधरा, नवरात्रीमध्ये केवळ शुद्ध आणि सात्विक अन्नाचे सेवन करावे. यावेळी कांदा, लसूण, मांसाहार, मद्य, जंक फूड असे तामसिक पदार्थाचे सेवन टाळावे. नंबर सोळा, नवरात्रीत विशेष जे लोक उपवास करतात त्यांनी केस आणि नख कापणे टाळायला हवे. असे केल्यास माता दुर्गा नाराज होऊ शकते. नंबर सतरा, नवरात्रीच्या पवित्र दिवसात खोटे बोलू नये, कोणालाही शिवीगाळ करू नये, नेहमी खरे बोलावे, सर्वांशी आदराने वागावे, शक्यतो वादविवादापासून दूर राहावे, राग चिडचिड कमी करावी. नंबर अठरा, नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्य आवश्यक पाळावे. यासोबतच वागण्यात क्षमाशीलता, औदार्य आणि उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ आणि आसक्तीपासून दूर राहावे. नंबर एकोणीस, नवरात्रीच्या उपवासादरम्यान मासिक पाळी आली असेल तर काही गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर एखाद्या स्त्रीला पहिल्या दिवसापासूनच मासिक पाळी आली असेल तर कलश किंवा घट तुम्ही पती किंवा भट ब्राह्मणाद्वारे स्थापन करू शकता. नंबर वीस, जर नवरात्रीच्या मध्यभागी एखाद्या महिलेला मासिक पाळी सुरू झाली तर अशा स्थितीत चार दिवस पूजा करू नका. पाचव्या दिवसापासून महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी देवी आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळीसुद्धा जाऊ नये. नंबर एकवीस, नवरात्रीत शेवटचा उपवास हा नवमीला असतो. संध्याकाळी देवीची आरती करून घट हलवला जातो. नंतर देवीला नैवेद्य दाखवून पाच परड्या भरून हा नवरात्रीचा उपवास सोडला जातो. तर अशा प्रकारे दुर्गा आणि राक्षस महिषासूर यांच्यात झालेल्या प्रमुख युद्धाशी हा संबंधित नवरात्री सण आहे. तर वाईटावर चांगल्याचा विजय साजरा केला जातो तो दसरा आहे. तर हे नऊ दिवस देवी दुर्गा आणि तिच्या नऊ अवतारांना, नवदुर्गांना समर्पित आहेत. प्रत्येक दिवस देवीच्या अवताराशी संबंधित आहेत. तर नवरात्र म्हणजे शक्तिदेवीचा जागर, आदिमातेचा उत्सव आता काही दिवसावरच आलेला आहे. अश्विन महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेपासून तर शुद्ध दशमीपर्यंत अर्थात दसऱ्यापर्यंतचा हा नवरात्र सण साजरा केला जातो. नवरात्रीच्या पावन दिवसात माता दुर्गेच्या नऊ विविध स्वरूपाची भक्तिभावाने पूजा करतात. मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नऊ दिवस उपवाससुद्धा केले जातात. अशा प्रकारे देवी मातेची विधिवत आणि मनोभावे पूजा केली तर आपल्याला मनोकामना पूर्ण होतात, तसेच आपल्या जीवनात सुखसमृद्धी येते अशी मान्यता आहे. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.